Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
आष्टा येथील श्रीराम मंदिरामध्ये दरवर्षी श्रीराम नवमी आणि जन्मकाळ मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात येतो. तसंच विविध उपक्रमानं यावर्षी प्रारंभ करण्यात आला.
आष्टा या ठिकाणी श्रीराम नवमी निमित्त येथील श्रीराम मंदिरात मंगळवार दिनांक नऊ एप्रिल ते बुधवार दिनांक सतरा एप्रिल पर्यंत श्रीराम नवमीस उत्साहात प्रारंभ झाला आहे. त्यात दररोज पहाटे अभिषेक, सकाळी हरिभक्त परायण प्रकाश महाजन आणि प्रमोद साळुंखे यांचे श्रीराम कथा प्रवचन, तसेच सायंकाळी वासुदेव जोशी यांचे कीर्तन आणि दिनांक सतरा एप्रिल रोजी जन्मकाळ आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे संयोजन आष्टा येथील झवर कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले आहे. N T V news Marathi, Ashta, Sangli.